Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
बकऱ्या घेऊन जाणाऱ्या ट्रकची ट्रकला धडक, ट्रक चालक जखमी. अपघातात 10 ते 15 बकऱ्यांचा मृत्यू. बरडगाव ते वाटखेड मार्गावरील घटना. कळंब. बकऱ्या घेऊन येत असलेल्या आयशर ट्रकने रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रकला जोरात धडक दिली. त्या ट्रकमधील अंदाजे 10 ते 15 बकऱ्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून ट्रक चालक गंभीर जखमी झाला. ही घटना राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बरडगाव फाट्यासमोर आज गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी पहाटे अंदाजे 6च्या दरम्यान घडली. RJ 11 GC 3249 या क्रमांकाचा आयशर ट्रक यवतमाळकडून राळेगावकडे बकऱ्या घेऊन येत होता. दरम्यान बरडगाव फाट्यासमोर MH 40 DC 0736 या क्रमांकाचा उभ्या ट्रकला आयशर ट्रकने मागावून जोराची धडक दिली. या अपघातात बकऱ्या घेऊन जाणाऱ्या ट्रकचा चालक गंभीर जखमी झाला असून ट्रकमधील अंदाजे 10 ते 15 बकऱ्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. जखमी ट्रक चालकाचे नाव कळू शकले नाही. माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनच्या ठाणेदार शीतल मालटे यांनी घटनास्थळ गाठून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली व जखमी ट्रक चालकास उपचारासाठी यवतमाळ येथील रुग्णालयात दाखल केले असून या प्रकरणी अधिक तपास राळेगाव पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.